बांधवानो, नगरपालिकेची निवडणूक लागली आहे, 9 वर्षांनी निवडणूक लागली आहे. या ठिकाणी समोरची लोक म्हणतात की आम्ही विकासावर बोलतोय. अरे तुम्ही विकास खड्ड्यात घातलाय. कुठं आहे विकास? कुठं विकास आहे? लोकांना देशोधडीला लावण्याचं काम या ठिकाणी समोरची पार्टी करते आहे. लोकांचे संसार मोडण्याचं काम, भावाभावात, वार्डा वार्डात, त्या ठिकाणी जाती जातीमध्ये भांडणे लावायचं काम ही समोरची पार्टी करते. आणि सगळ्या काढण्यासाठी या ठिकाणी आपण सगळ्यांनी तीर्थक्षेत्र विकास आघाडीला मतदान करणं गरजेचं आहे. काय दशा करून ठेवल्या pandharpurचे. आपण दक्षिण काशी म्हणतोय, तीर्थक्षेत्र म्हणतोय, परंतु या ठिकाणी ज्यावेळेस भाविक येऊन माघारी जातात त्यावेळेस ते शिव्या देत जात असतील. किती धूळ आहे या ठिकाणी, कॅन्सर घेऊन आपण जगतोय. या ठिकाणी मी या परिसरामध्ये फिरत असताना बघतोय की या ठिकाणी धुळीचं एवढं मोठं साम्राज्य आहे की प्रत्येकाला सर्दी झाली आहे, खोकला झालाय, घसा बसतोय. मला आदरणीय भारत नानांची आठवण येते. भारत नानांनी सांगितलं होतं की खरंच छातीत चिकून झालाय, आणि तीच परिस्थिती आहे या pandharpurच्या सगळ्या नागरिकांच्या छातीमध्ये आता चिखल झालेला आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये pandharpur शहराचा विकास करण्यासाठी, आपल्या सगळ्या लोकांचं भलं करण्यासाठी आणि लोकांची दलाली दादागिरी या ठिकाणी थांबवण्यासाठी या ठिकाणी आपण सगळ्यांनी आदरणीय भगीरथ दादा भालके यांच्या पाठीशी खंबीरपणे उभारणं गरजेचं आहे, खंबीरपणे उभारणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं येत्या 2 तारखेला नागेश काकांनी आता सांगितलंय की कुठेही कोणी भूलथापा देतील. नागेश काका, आता आपली लोक अशी आहेत की एकही माणूस या ठिकाणी भूलथापाला बळी पडणार नाही. खरं आहे का खोटं आहे? या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय की येणाऱ्या या 2 तारखेला आपलं चिन्ह तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. बिलकुल कुणी क्रॉस वोटिंग करायचं नाही, कुणाचंही काय ऐकायचं नाही. येणाऱ्या 2 तारखेला आपला नगराध्यक्ष आणि आपले 35च्या 35 नगरसेवक या ठिकाणी बहुमताने निवडून आणण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचे आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.